मित्र हो, फक्त एकवीस दिवस साखर आणि साखरेपासून बनवलेले गोड पदार्थ बंद करा अशा आशयाचा व्हिडिओ मी काही दिवसापूर्वी केला होता. त्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, परंतु त्यानंतर सुद्धा बऱ्याच जणांनी मला प्रश्न विचारले, डॉक्टर आम्हाला गोड खाऊ वाटल्यास आम्ही नेमकं काय खायचं? आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे नऊ नैसर्गिक पदार्थ सांगणार आहे जे तुमच्या शरीराला नैसर्गिक गोडवा देणार आहेत, तेही कुठल्याही दुष्परिणामाशिवाय. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका. जर तुम्ही मुद्दा ना मुद्दा समजून घेऊन नाही ऐकला, पुढे पुढे पळवत ऐकला तर तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होऊन बसेल. अजून एक विनंती असेल, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, जेव्हा कधी आपल्याला कुठली गोष्ट करू नको किंवा खाऊ नको असं सांगितलं जातं तेव्हा मानवी मनाचा एक स्वभाव असतो, एक सायकोलॉजी असते की तीच गोष्ट नेमकी आपल्याला जास्त करू वाटते किंवा तोच पदार्थ आपल्या मनाला जास्त खावासा वाटतो आणि म्हणून आपली बेचैनी होते. यासोबतच असा देखील अभ्यास आहे, संशोधन असं झालंय की काही उंदरांना अगोदर कोकेन नावाचा व्यसन लावणारा पदार्थ खाऊ घातला, त्यानंतर त्या उंदरांना त्या कोकेन नावाच्या ड्रगचं व्यसन लागलं. काही दिवसांनी याच उंदरांना साखर खाऊ घातली, साखर काही दिवस खाल्ल्यानंतर या उंदरांची कोकेन नावाच्या ड्रगची सवय निघून जाऊन त्यांना साखरेची सवय लागली. याचा अर्थ असा आहे, कोकेन नावाच्या अतिशय डेंजर मानल्या जाणाऱ्या ड्रगच्या पेक्षा सुद्धा ही साखरेची सवय ही जास्त लागणारी आहे आपल्या मेंदूला, म्हणजेच साखर ही जास्त ॲडिक्टिव्ह आहे, लत लावणारी आहे. याचं कारण काय आहे माहिती आहे तुम्हाला? जेव्हा आपण साखर खातो तेव्हा आपल्या शरीरामध्ये, मेंदूमध्ये डोपामाइन नावाचे हॉर्मोन्स स्त्रावले जातात आणि हे डोपामाइन नावाचे हॉर्मोन्स आपल्या शरीरामध्ये, मनामध्ये आनंदाच्या लहरी निर्माण करतात, उत्साह निर्माण करतात, एनर्जेटिक फिलिंग आपल्याला देतात आणि याचाच अनुभव आपल्या शरीराला, मनाला वारंवार घ्यावासा वाटतो. म्हणून बरेच लोक आपल्याला वारंवार गोड खाताना दिसून येतात. किंबहुना त्यांना जर गोड खायचं बंद करा असं सांगितलं तर ते बंद करू शकत नाहीत. तुम्ही बघा, कित्येक लोक असे आहेत, डॉक्टर मला अजिबातच बंद करणं होत नाही, चहामध्ये तरी थोडी साखर लागतेच लागते, ते कसं काय मला बेचैन होते किंवा थरथरी होते, अस्वस्थ वाटतं, काहीतरी चुकल्यासारखं वाटतं, मूड माझा उदास होतो. याचं कारण काय आहे? त्याला त्याचं व्यसन लागले, लत लागले. परंतु मी या व्हिडिओमध्ये जे सांगितलेले पदार्थ आहेत ते जर तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये, दैनंदिन आहारामध्ये प्रमाणामध्ये, कमी प्रमाणामध्ये, शास्त्रीय प्रमाणामध्ये, शरीराला चांगल्या प्रकारे मदत करणाऱ्या प्रमाणामध्ये जर घेतले तर मी खात्रीशीरपणे सांगतो की तुमची साखरेची ही लत, हे सवय कायमस्वरूपी निघून जाईल आणि तुमच्या शरीराला चांगले नैसर्गिक पदार्थ खाण्याचं वळण लागेल आणि त्याचे दुष्परिणाम तर अजिबात नाही, मात्र त्याचे चांगले परिणाम तुमच्या शरीरावर, मनावर आणि एकूण आरोग्यावर होणार आहेत. मित्र हो, अभ्यास असा सांगतो की साखर एखाद्या व्यक्तीला वारंवार खावीशी का बरं वाटते, त्याच्या मागं पाच मुख्य कारण आहेत. सगळ्यात पहिलं कारण म्हणजे मगाशी सांगितलेलं, त्याला साखर खाण्याचं, गोड पदार्थ खाण्याचं व्यसन लागलेलं आहे, लत लागलेली आहे. दुसरं कारण, बरेच असे व्यक्ती असतात ज्यांना ताणतणाव आला, स्ट्रेस आला, खूप टेन्शन आलं की साखर किंवा चॉकलेट किंवा गोड पदार्थ खाल्ल्यानंतर बरं वाटतं आणि म्हणूनच अशा प्रकारच्या वारंवार येणाऱ्या ताणतणावाला सामोरं जाण्यासाठी त्यांना साखर खावीशी वाटते. तिसरं कारण असं आहे, जेव्हा तुम्हाला जास्तीची भूक लागलेली असते, जेव्हा तुमच्या शरीरामध्ये पाण्याची मात्रा कमी झालेली असते, सोबतच तुमच्या शरीरामधील ग्लुकोजची मात्रा म्हणजे साखरेची मात्रा प्रमाणापेक्षा कमी झालेली असते, अशा वेळी देखील तुम्हाला साखर खूप जास्त खाऊ वाटते. चौथं कारण आहे, ज्या लोकांच्या शरीरामध्ये मॅग्नेशियम आणि क्रोमियम सारख्या घटकाची कमी आहे अशा लोकांना देखील वारंवार साखर खाऊ वाटते. आणि पाचवं कारण आहे, ज्या लोकांची झोप रात्रीच्या वेळेला व्यवस्थित शांत, समाधानकारक, गाढ होत नाही किंवा ज्या लोकांच्या झोपेच्या वेळा या अनियमित असतात अशा लोकांना मनोविकार, मानसिक विकार होण्याची शक्यता जास्त असते आणि या मानसिक विकारावर मात करण्याच्यासाठी म्हणून थोड्या वेळासाठी त्याच्यापासून आराम मिळण्यासाठी म्हणून अशा लोकांना देखील वारंवार साखर खाऊ वाटते. मात्र ही पांढरी साखर अर्थात कृत्रिम साखर, रिफाईंड शुगर जी मिळते बाजारामध्ये खड्या खड्यासारखी बारीक असणारी, पांढरी दिसणारी, ती अक्षरशः आपल्या शरीरासाठी विषासमान आहे. याचं कारण असं की या साखरेमध्ये कुठलीही पोषक मूल्य अजिबात नाही, मात्र कॅलरीज भरपूर आहेत. शिवाय ही साखर तयार करत असताना जी रासायनिक अभिक्रिया याच्यावरती केली जाते, जी रसायनं याच्यामध्ये मिसळली जातात, त्यामुळं ही साखर आपल्या शरीराला अजून जास्त धोकादायक होते. म्हणूनच आपल्याला ही साखर बंद करायची पूर्णपणे आणि त्याच्या जागी हे नऊ नैसर्गिक पदार्थ तुम्हाला ऍड करायचे अतिशय चांगल्या पद्धतीने. हे पदार्थ कोण खाऊ शकतं, कोण नाही खाऊ शकत, किती प्रमाणामध्ये खायचे, कुठल्या वेळेला कशा पद्धतीने खायचे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आणि नक्कीच हे पदार्थ सहज उपलब्ध होणारे आहेत, स्वस्त आणि मस्त असणारे आहेत. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ आहे साखरेला पर्याय म्हणून, तो म्हणजे खडी साखर. आता खडी साखर नेमकी कोणती खायची? बाजारामध्ये तीन नमुन्याची खडी साखर मिळते. एक असते ती म्हणजे सारख्या आकाराचे चौकोनी चौकोनी खडे असणारी, दुसरी असते थोडेसे मोठे खडे असणारी आणि तिसरी असते अजून जास्त मोठे खडे असणारी. या तिसऱ्या प्रकारच्या खडी साखरेमध्ये जे मोठे मोठे खडे असतात त्या खड्यांच्या मध्ये दोरे असतात, थ्रेड असतात, म्हणून याला आपण थ्रेड मिश्री असं देखील म्हणतो. आणि ही तिसऱ्या प्रकारची जी खडी साखर आहे, दोरे असणारी, धागे असणारी, ती आपल्या शरीरासाठी चांगली आहे. का बरं चांगली आहे? मित्र हो, जेव्हा साखर बनवली जाते त्या साखरेवरती केमिकल प्रक्रिया करण्याच्या अगोदरची जी अवस्था असते ती असते खडी साखरेची, म्हणजे थ्रेड मिश्रीची.
आणि ही खडीसाखर आपल्या आरोग्यासाठी चांगली असते, याचं कारण असतं. आता खरं बघायला गेलं तर याच्यामध्ये साखरेसारख्याच कॅलरीज असतात, याची ग्लायसेमिक इंडेक्स सुद्धा साखरेसारखीच असते, परंतु साखरेपेक्षा ही वरचढ का बरं आहे? कारण याच्यामध्ये इतर पोषक तत्व आहेत, जसं की झिंक आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, आयर्न आहे, फायबर अर्थात तंतुमय पदार्थ भरपूर प्रमाणामध्ये आहेत, अँटीऑक्सिडंट मुबलक प्रमाणामध्ये आहेत आणि ही खडीसाखर पचायला अतिशय सोपी आणि सहज आहे. शिवाय या खडीसाखरेमध्ये असणारे अल्कलाईन गुणधर्मामुळे शरीरामध्ये चांगला थंडावा निर्माण होतो आणि चा परिणाम म्हणून एकूण आरोग्यासाठी आपल्याला ह्या खडीसाखरेचा चांगला फायदा होतो. अशा प्रकारची खडीसाखर तुम्ही चहामध्ये, दुधामध्ये, लिंबू सरबतमध्ये आवर्जून टाकून घेऊ शकता. नंबर दुसरा नैसर्गिक पदार्थ आहे तो म्हणजे डेट शुगर अर्थात खजुरापासून बनवलेली साखर, खारकेपासून बनवलेली साखर. आता या खजुरापासून बनवलेल्या साखरेचा ग्लायसेमिक इंडेक्स मात्र चाळीस ते पंचेचाळीस इतकाच आहे आणि आपल्या कृत्रिम साखरेचा ग्लायसेमिक इंडेक्स तर तुम्हाला माहितच आहे पासष्ट ते सत्तर आहे. त्यामुळे कृत्रिम साखरेच्या तुलनेनं ही डेट शुगर अर्थात खजुरापासून बनवलेली साखर किंवा त्याची पावडर अतिशय आपल्याला चांगली लाभदायक ठरणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, ही डेट शुगर तुम्ही घरच्या घरी देखील बनवू शकता. खारका असतात आपल्या वाळलेल्या, त्या मिक्सरमधून बारीक काढा, एकदम त्याच्यावर एकदम बारीक पावडर करा, ती चाळून घ्या आणि त्याची जी काही बारीक भुगा आहे, बुकटी आहे, ती तुम्ही साखर म्हणून तुमच्या पदार्थामध्ये वापरू शकता. मग खीर करायची असेल दूध किंवा दुधामध्ये टाकायची असेल तर किंवा कुठल्याही पदार्थामध्ये रेसिपीमध्ये तुम्ही गोडवा येण्यासाठी नैसर्गिक ही डेट शुगर आवर्जून टाकू शकता. किंवा बाजारामध्ये देखील तुम्हाला ही अवेलेबल आहे. जर तुम्हाला हवी असेल तर मी प्रोडक्ट लिस्टमध्ये या व्हिडिओच्या उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला दिलेली आहे. मित्र हो, या खजुराच्या साखरेमध्ये फक्त नैसर्गिक गोडवाच नाही तर अजून जास्त पोषक तत्व आहेत, विटॅमिन्स आहेत, खनिजे आहेत, वेगवेगळ्या प्रकारची पोषण मूल्य आहेत, फायबर भरपूर प्रमाणामध्ये आहे. हाडांसाठी तर ही साखर अतिशय वरदानच मानली जाते. शिवाय रक्तवाढीसाठी देखील या साखरेचा आपल्याला चांगला फायदा होणार आहे. नंबर तिसरा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे मध. मधाचा देखील साखरेपेक्षा ग्लायसेमिक इंडेक्स थोडासा कमी आहे. मधामुळे गोडवा तर मिळतोच, सोबतच पचनक्रिया सुधारते, थकवा दूर होतो, उत्साह वाढतो, शक्ती येते, नैसर्गिक एक मजबूती शरीराला येते. एवढंच नाही, हृदय, रक्तवाहिन्या, रक्तातील चरबी कमी करण्याच्यासाठी किंवा ब्लड प्रेशरचा त्रास कमी करण्याच्यासाठी देखील हे मध आपल्याला चांगलं मदत करणार आहे. मध्ये या मधामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आणि अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असल्यामुळे याचा अतिरिक्त फायदा आपल्याला होणार आहे. शिवाय तुम्हाला सर्दी, ताप, खोकला होत असेल, वारंवार कुठलंही इन्फेक्शन होत असेल, घसा दुखत असेल, खवखव करत असेल, अशा अवस्थेमध्ये सुद्धा मध अतिशय वरदान ठरतो. मध तुम्ही चपाती किंवा भाकरी बरोबर खाऊ शकता किंवा सकाळी उठल्याबरोबर लिंबू पाण्यासोबत तुम्ही मध टाकू शकता. आता या लिंबू पाणी आणि मधाची वेगळीच मजा आहे आणि वेगळाच फायदा आहे. त्याचं कारण असं की या लिंबू पाणी मध जर तुम्ही सकाळी नियमितपणे घेत असाल तर याचे तुम्हाला शरीराला पाच महत्वाचे फायदे होणार आहेत. सगळ्यात पहिलं ते म्हणजे तुमच्या शरीराचं हायड्रेशन चांगलं होणार आहे.
पाण्याचा संचार तुमच्या शरीरामध्ये जास्त वेळ टिकून राहणार आहे. दुसरं म्हणजे याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम सुधारणार आहे, तुम-, त्यामुळे तुमचं चयापचय चांगलं होणार आहे, खाल्लेलं अन्न व्यवस्थित पचणार आहे आणि पचण्यासोबतच ते शरीराला चांगल्या प्रकारे लागू देखील होणार आहे. तिसरं महत्वाचं कारण, जर तुमच्या शरीरामध्ये खराब चरबी वाढली असेल तर ती चरबी वितळण्यासाठी, बर्न होण्यासाठी देखील याचा फायदा होणार आहे. चौथं आहे, याच्यामुळे तुमच्या मनाला आणि शरीराला चांगली तृप्ती मिळणार आहे, भूक चांगली शमवली जाणार आहे, तुमच्या भुकेवर नियंत्रण ठेवण्यासाठी याचा फायदा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला वारंवार खावखाव होणार नाही आणि वारंवार खावखाव नाही झाल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये अतिरिक्त अन्न आणि अतिरिक्त कॅलरीज जाण्यापासून बचाव होणार आहे. पर्यायानं तुमच्या डायबिटीसमध्ये किंवा तुमच्या वजन किंवा चरबी नियंत्रित करण्याच्या प्रक्रियेमध्ये तुम्हाला हे मदत करणार आहे. आणि पाचवं म्हणजे या पाण्यामुळे पचनशक्ती अर्थात डायजेशन देखील चांगलं सुधारलं जातं. मात्र मध खात असताना तीन महत्वाच्या गोष्टी आपल्या लक्षात ठेवायच्या, ते म्हणजे जास्त गरम पाण्यामधून मध तुम्ही घेऊ नका. दुसरं, कधीही मध खरेदी करत असताना अतिरिक्त कृत्रिम साखर असणारे किंवा अजून काही भेसळ असणारा मध तुम्ही अजिबात घेऊ नका, कारण अशा मधामुळे तुम्हाला फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच होऊन बसतो. त्यामुळे जास्तीत जास्त रॉ असणारा म्हणजे कच्चा, म्हणजे कसलीही प्रक्रिया न केलेला मध तुम्ही आवर्जून घ्या. तिसरा महत्वाचा मुद्दा तो म्हणजे मध जरी चांगला असला तरी तो तुम्हाला प्रमाणातच घ्यायचा आहे, त्याचा अतिरेक अजिबात करायचा नाही. फक्त मध म्हणूनच नाही, हे सगळेच पदार्थ मी जे तुम्हाला सांगणार आहे नऊ, ते तुम्हाला प्रमाणातच घ्यायचे. ते कसे घ्यायचे, किती प्रमाणामध्ये, कशा पद्धतीनं, कुठल्या पेशंटच्या मध्ये घ्यायचे ते तुम्हाला मी शेवटी सांगणारच आहे. चौथा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे स्टिविया, अर्थात गोड तुळस बाजारामध्ये कुठेही मिळते, हे देखील मी तुम्हाला खाली प्रोडक्ट लिस्टमध्ये दिलेलं आहे. या स्टिवियाचे दोन महत्वाचे फायदे खास करून आपल्याला होतात. याच्यामध्ये कॅलरी झिरो असतात आणि याची ग्लायसेमिक इंडेक्स देखील झिरोच आहे. या स्टिवियाची सुकवलेली पानं किंवा पावडर तुम्हाला बाजारामध्ये सहज उपलब्ध आहे, मात्र याचं देखील प्रमाण तुम्हाला कमीच घ्यायचंय. पाचवा नैसर्गिक गोड पदार्थ आहे तो म्हणजे नारळाच्या झाडापासून किंवा पाम ट्री पासून बनवलेली साखर. आता ही साखर कशी बनवली जाते, जी नारळाच्या झाड किंवा पाम ट्रीची जी फुलं असतात या फुलांच्या मध्ये असणारे जे द्रव असतं ते द्रव पाण्या गरम केलं जातं आणि त्याला थोडंसं सॉलिडिफाय करून त्याचे क्रिस्टल बनवले जातात आणि ती साखर बाजारामध्ये येते. ही देखील साखरेची जी ग्लायसेमिक इंडेक्स आहे ती आपल्या नॉर्मल पांढऱ्या साखरेपेक्षा कमी आहे, तीस ते पस्तीस इतकीच ग्लायसेमिक इंडेक्स आहे. पचायला अत्यंत सहज सोपी आहे. याच्यामध्ये अतिरिक्त पोषक तत्व जसं की आयर्न आहे, लोह आहे, कॅल्शियम आहे, झिंक आहे, पोटॅशियम आहे. ही साखर तुम्ही दह्यामधून, दुधामधून, चहामधून किंवा कुठल्याही रेसिपीमध्ये नैसर्गिक गोडवा येण्यासाठी अगदी किंचित प्रमाणामध्ये टाकू शकता. ही साखर देखील प्रोडक्ट लिस्टमध्ये तुम्हाला दिलेली आहे. सहावा पदार्थ आहे गूळ. गूळ हा सेंद्रिय असावा, नैसर्गिक पद्धतीनं कमीत कमी रासायनिक प्रक्रिया केलेला असावा. त्यातल्या त्यात असं म्हणलं जातं की जे गूळ जास्त गडद काळ्या रंगाचे किंवा डार्क कलरचे असतात त्याच्यामध्ये केमिकल प्रक्रिया कमी असण्याची शक्यता जास्त असते, अर्थात ते गूळ जास्त नैसर्गिकरित्या शुद्ध असण्याची शक्यता जास्त असते. तसं बघितलं तर गुळ आणि साखरेमध्ये कॅलरीज आणि ग्लायसेमिक इंडेक्स जवळपास सारखीच आहे. मात्र या गुळाचे अतिरिक्त फायदे आपल्याला याच्यामुळे आहेत, कारण या गुळामध्ये आयर्न आहे, मॅग्नेशियम आहे, झिंक आहे, पोटॅशियम आहे, कॅल्शियम देखील मुबलक प्रमाणात आणि सगळ्यात महत्वाचं फायबर अर्थात तंतुमय पदार्थ आहे. त्यामुळे गुळ सहज पचायला सोपा आहे, मात्र तो कमीत कमी नैसर्गिक प्रक्रिया केलेला असावा हे तुम्ही लक्षात ठेवा. सातवा पदार्थ आहे ते म्हणजे अंजीर. अंजिरामध्ये देखील अतिशय चांगली पोषक तत्व म्हणजे फायबर आहे, इतर सगळी खनिज आहेत, महत्वाची जीवनसत्व आहेत. ह्याच्यामध्ये असणारे जे सॉल्युबल फायबर आहे हे आपल्या पचनशक्तीच्या आरोग्यासाठी अतिशय वरदान आहे, पोट साफ होण्यासाठी महत्वाचं आहे. एकूणच जे पाचक शक्ती आहे आपली या अंजीरमुळे वाढणार आहे. नैसर्गिक ताकद आणि ऊर्जा देणारं हे एक फळ आहे. मात्र हे अंजीर तुम्ही सुकवलेलं खायचं आहे. रोज दोन अंजीर तुम्ही आवर्जून खाऊ शकता. त्यासाठी तुम्हाला रात्री दोन अंजीर भिजू घालायचे, सकाळी उठल्या उठल्या उपाशी पोटी खायचे, किंवा तुम्हाला याची बारीक पावडर करून ठेवता येते, ती पावडर हवी तशी तुम्ही तुमच्या गोडव्यासाठी वापरू शकता. नसेल तर अंजीरचे बारीक बारीक तुकडे करून तुम्ही तुमच्या त्या पदार्थामध्ये गोडवा येण्यासाठी टाकू शकता. अंजीरमध्ये नैसर्गिक साखर जरी असली तरी रक्तामध्ये ती जास्त वेगाने मिसळत नाही, कारण याच्यामध्ये फायबर आहे. फायबर ज्या ज्या पदार्थामध्ये असतं तेव्हा त्या पदार्थातली साखर रक्तामध्ये डायरेक्ट मिसळ मिरगळत नाही, कारण ते फायबर त्या पदार्थामधील साखरेला रक्तामध्ये हळूहळू सोडण्याच्यासाठी मदत करत असतं. आठवा पदार्थ आहे काळे मनुके. काळे मनुके पाच ते सहा भिजू घालून रात्रीच्या वेळेला सकाळी जर तुम्ही खाल्ले तर यामुळे देखील तुम्हाला चांगली ताकद मिळणार आहे, नैसर्गिक गोडवा मिळणार आहे. तुम्हाला जी गोड चव हवीशी वाटते त्याच्यापेक्षा कित्येक पटीनं जास्त गोडवा, नैसर्गिक गोडवा देणारे हे मनुके आहेत. या गोड चवीसोबतच या मनुक्याचे अतिरिक्त फायदे, पोषक तत्व, खनिज, व्हिटॅमिन्स आणि सगळ्यात महत्वाचं याच्यामध्ये देखील फायबर मुबलक प्रमाणामध्ये आहे. हे तुम्हाला पचनशक्ती सुधारण्यासाठी, एकूणच आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मनुके मदत करणार आहेत. आणि नववा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे त्या त्या सीझनमध्ये मिळणारी जी गोड फळं असतात ती तुम्हाला आवर्जून तुमच्या आहारामध्ये समाविष्ट करायची आहेत. कारण निसर्गानं त्या त्या सीझनमध्ये ती फळं याच्यासाठी दिलेली असतात की त्या सीझनमध्ये आपल्या शरीरामध्ये होणारे जे बदल असतात त्या बदलांना अनुकूल होण्यासाठी, त्या बदलाचे आपल्या शरीरावर होणारे दुष्परिणाम कमी करण्याच्यासाठी ही फळं, त्याच्यामध्ये असणारी पोषक तत्व आपल्याला नैसर्गिकरित्या आपलं आरोग्य मानसिक असेल किंवा शारीरिक चांगलं ठेवण्यासाठी मदत करत असतात. त्यामुळे आता उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये आंबे आहेत तुम्ही किंवा टरबूज आहे, खरबूज आहे किंवा गोड किंवा आंबट चवीची जी फळं असतात ती देखील तुम्ही खाऊ शकता. द्राक्ष आहेत, काळे असतील, लाल असतील किंवा हिरवे द्राक्ष असतील, हे सगळेच आपल्यासाठी नैसर्गिक गोडवा देणारी फळं आहेत. किंवा पेरूच्या सीझनमध्ये पेरू आहे, स्ट्रॉबेरीज आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या बेरीज आहेत किंवा चिकू असेल, केळी असेल, या देखील पदार्थांचा तुम्ही गोडवा येण्यासाठी तुमच्या आहारामध्ये साखरेच्या ऐवजी आवर्जून उपयोग करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा मुद्दा असा आहे की ज्या लोकांचं वजन जास्त आहे, ज्या लोकांची साखर जास्त आहे, म्हणजे त्यांना डायबिटीस आहे किंवा कोलेस्ट्रॉल वाढलेला आहे, हृदयविकार आहे, अशा लोकांनी हे पदार्थ खावेत का? तर शंभर टक्के खावेत, नक्कीच खावेत. कारण याच्यामध्ये आता सांगितलेले सगळे फायदे तुम्हाला होणार आहेत. नैसर्गिक आहे, त्याच्यामध्ये कुठलाही कृत्रिमपणा नाहीये.
मात्र हे खात असताना त्याचं प्रमाण तुम्ही औषधासारखंच घ्यावं. म्हणजे मध खायचं असेल तर एखादा चमचा तुम्ही रोज खाऊ शकता. मनुके खायचे असतील तर रोज चार पाच मनुके बिंदास खाऊ शकता. जर तुम्हाला अंजीर खायचं असेल दोन अंजीर सहज तुम्ही खाऊ शकता, यानं काय मोठा फरक पडणार नाही. याच्यामधले असणारी पोषक तत्व आपल्याला फायदा होणार. तुम्ही जे काही शुगर फ्री वगैरे घेता ना बाजारामधलं, त्याच्यापेक्षा तर कित्येक पटीने हे चांगलं आहे. त्या शुगर फ्रीचे वारंवार घेतल्याने तुम्हाला साईड इफेक्ट होणार आहेत, लक्षात ठेवा, कारण ते सुद्धा चांगलं नाही. त्याच्यामध्ये देखील कृत्रिम पदार्थ आहेत, त्याच्यामध्ये देखील कृत्रिम साखरच आहे. त्याच्या तुलनेनं हे अतिशय चांगलं आहे. बरेच जण विचारतात डॉक्टर हे खाऊ का ते, जेव्हा नैसर्गिक असतं तेव्हा जास्त विचार करू नका. मात्र ते खात असताना त्याचं प्रमाण हे औषधासारखं घ्या, कमी प्रमाणात घ्या. गुळ खायचा असेल, गुळ पावडर खायची असेल तर एखादा चमचा तुम्ही गुळ पावडर दिवसभरामध्ये घेऊ शकता. नाहीतर तर डॉक्टरांनी सांगितले गुळ खावा, खडी साखर खावा, बिंदास हरकटावून हाणायची आणि शुगर तुमची मग वाढून बसेल. असा अतिरेक तुम्ही कुठल्याही गोष्टीचा करू नका. अति तिथं माती हा नियम तुम्ही कुठलाही पदार्थ खात असताना, तुम्हाला आजार असो किंवा नसो, लक्षात ठेवा, तुम्हाला अतिशय चांगला फायदा या सगळ्या गोष्टींचा होईल. खडीसाखर खायची असेल तर धाग्या दोऱ्यावाली जी खडीसाखर आहे त्याच्यातले धागे दोरे काढा, त्याला बारीक मिक्सरमधून काढा आणि ती तुम्ही दररोज एक चमचा अशा प्रकारे घेऊ शकता. किंवा खजुरापासून बनवलेली साखर आहे ती तुमच्या नैसर्गिक गोडव्यासाठी तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला साखर पूर्णपणे एकदा अचानक बंद करणं शक्य नसेल तर ती हळूहळू बंद करा आणि हळूहळू या नऊ पैकी कुठल्याही एका पदार्थाचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये नैसर्गिक गोडवा आणण्यासाठी आवर्जून वापर करा, याचे तुम्हाला नक्कीच फायदे होतील. फक्त एकवीस दिवस तुम्ही हे करून पहा, तुम्ही स्वतःहून मला कमेंट करून सांगाल डॉक्टर खरंच तुम्ही म्हणल्याप्रमाणे आम्ही केलं. या देखील पदार्थाचा आम्ही अतिशय कमी प्रमाणामध्ये वापर केला, साखर पूर्ण बंद केली आणि आमच्या शरीराला त्याचा अतिशय जादुई परिणाम झाला. आम्हाला खूप आता चांगलं वाटतंय, फ्रेश वाटतंय आणि आमचा डायबिटीस असेल किंवा वजन नियंत्रित राहण्यासाठी देखील आम्हाला याची चांगली मदत झाली आहे. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कारण अशा प्रकारची अतिशय शास्त्रोक्त असणारी माहिती तुम्हाला इतक्या तळमळीनं पोटतिडकीनं कोणीही सांगणार नाही. मी मात्र तुमच्या प्रेमापोटी सांगत असतो, आवर्जून वेळ काढून सांगत असतो, लक्षात ठेवा. त्यामुळं लाईक न करता पुढे जाऊ नका. यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील हे नऊ नैसर्गिक गोडवा देणारे पदार्थ लक्षात येतील, ते या पदार्थांचा त्यांच्या आहारामध्ये समावेश करतील आणि त्यांना याचा फायदा होईल. निरोगी राहण्यासाठी ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. आता वेळ आलेली आहे मागच्या व्हिडिओला छान छान कमेंट करणाऱ्या प्रेक्षकांची नावं जाहीर करण्याची. नंबर एक, नीला जोशी या म्हणतात, तुमचे सगळे व्हिडिओ आमचं आयुष्य पूर्णपणे निरोगी आणि सुखी करण्यासाठी फायदेशीर ठरत आहेत. दुसरी कमेंट आहे अरुणा चौधरी यांनी केलेली, त्या म्हणतात की प्रत्यक्ष कृती करून आम्हाला तुम्ही दाखवता सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या प्रकारे समजावून सांगता, त्यामुळे आम्हाला चांगला फायदा होतो. आणि तिसरी कमेंट आहे गीता सोवानी यांची, त्या म्हणतात की खूप चांगल्या प्रकारे समजावून सांगता, मनाला पटतं आणि ते आम्ही लगेचच करतो आणि त्याचा आम्हाला फायदा होतो. तर नक्कीच मित्र हो, आजच्या देखील व्हिडिओला छान छान कमेंट करा. त्या टीमला आवडलेल्या छान छान कमेंट आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच प्रदर्शित करू. परत एकदा जाता जाता विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या छान छान लाईक्स, छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद.